तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कर्नाटक जैन असोसिएशनवर उत्तम पाटील यांची तिसऱ्यांदा निवड. सहकाररत्न युवा नेते उत्तम पाटील यांची सलग तिसऱ्यांदा बेंगळूर येथील कर्नाटक जैन असोसिएशनवर संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. दक्षिण भारत जैन सभेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा उत्तम पाटील यांची बेंगळूर येथील कर्नाटक असोसिएशनवर संचालक म्हणून बिनविरोध निवड झाली. वडील रावसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्तम पाटील यांनी उत्तर कर्नाटकातील जैन मुलामुलींच्या उच्च शिक्षणासाठी शासनाच्या विविध योजनांअंतर्गत लाभ मिळवून दिला आहे. समाजातील होतकरू व गरीब मुलांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी शिष्यवेतन योजना त्यांनी कार्यान्वित केली आहे. बेंगलोरसारख्या मोठ्या शहरात समाजातील मुलांना व मुलींना राहण्याची व्यवस्था व्हावी व त्यांना उच्च शिक्षण मिळावं यासाठी हॉस्टेल निर्माण केलं आहेत. त्यात सुविधा पुरवणे, राज्याच्या अल्पसंख्याक विभागातून निधी मिळवणे, हॉस्टेलचा दर्जा वाढवणे, शासनाच्या योजनेतून मुलांना शिष्यवृत्ती मिळवून देणे, समाजातील अडीअडचणी त्रुटी दूर करणे, त्याचबरोबर अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्याने त्यांची तिसऱ्यांदा या असोसिएशनवर बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.